वाढवे राजा राणी आनंदाने, आनंदाने, आनंदाने.
प्रेम देऊनी वाढविती राजा राणी आनंदाने. त्याच वैभवामध्ये कधीही उणीव नाही पाडू दिली तू बाहेरून आलीस म्हणून. खूप प्रेम केलं त्या मुलीवर, जीवापाड प्रेम केलं. अशी ही मुलगी लहानाची मोठी झाली, लग्नाला विवाह योग्य आलेली आहे. काळजी वाटली, जसे आपण आहोत ना असाच हिला राजपुत्र पण शोधला पाहिजे. विदर्भ देशाचा मी राजा आहे, माझ्यापेक्षा जास्त संपत्तीवान असणार एखादी नगरी त्या राजाच्या मुलास माझी ही लोपामुद्रा देईन, तिलाही वरप्रदा देईन आणि तिला ही कौशितकी देईन. अनेक नाव होती लोपामुद्रेला, मात्र लोपामुद्रा हे नाव प्रचलित आहे. महाराज वरच कुठं मिळत नाही, वरच कुठं शोधता शोधता मिळत नाही. पण लक्ष ठेवा, लक्षात घ्या, एक वेळचा प्रसंग आहे, वर प्राप्त होत नाही कारण मुलगीच तशी होती. तुम्हाला सांगू का, मुलाचं काय नाही हो, वडिलांना मुलाचं काय वाटत नाही. तो स्वतःच्या पायावर आज ना उद्या उभा राहील, पण त्या बापाला काळजी असते स्वतःच्या मुलीची. 9 महिने 9 दिवस.